नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना आला आहे. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत का करतात असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडला असेल, तर त्याचे उत्तर असे आहे की कुटुंबामध्ये सुखशांती नांदावी, दुःख रोगांचा नाश व्हावा आणि धनधान्याची संपन्नता लाभावी यासाठी अनेक स्त्रिया मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी श्री महालक्ष्मीचे मोठ्या भक्तिभावाने पूजन करतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे काय आहे महत्त्व जाणून घेऊया. श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांनी व्रत नियम जाणूनच पूजेला सुरुवात करावी. हे व्रत समाधान, शांती, ईश्वरी कृपा मिळावी, याचबरोबर श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी यासाठी करायचे असते. व्रत करणाऱ्यांनी सकाळी लवकर उठून स्नान करावे, मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावा. या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर उतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असं म्हटलं जातं की या महिन्यात गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते ज्यांच्या घरात स्वच्छता, सजावटीसह पवित्रता, कुटुंबात आनंद आणि अधिक चांगले वातावरण असते. अशा परिस्थितीत या दिवशी आपलं घर स्वच्छ ठेवावे हा महत्त्वाचा नियम आहे. यामुळे सकारात्मकताही जाणवते. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.